PriyaDatta विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. प्रिया दत्त या वांद्रे पश्चिममधून लढणार असल्याची चर्चा आहे. काँग्रेसकडून प्रिया दत्त यांच्या नावाची चाचपणी सुरू असल्याची माहिती सूत्रांनी लोकशाही मराठीला दिली आहे. तर खासदार वर्षा गायकवाड आणि प्रिया दत्त यांच्या भेटीमुळे चर्चांना उधाण आलंय. भाजपच्या आशिष शेलार यांच्या विरोधामध्ये प्रिया दत्त यांचं आव्हान असेल अशी माहिती समोर येते. प्रिया दत्त ज्या संजय दत्त यांची बहीण आहे आणि त्याचबरोबर अभिनेते सुनील दत्त यांची कन्या आहे, तर नरगिस दत्त यांची कन्या असलेल्या प्रिया दत्त या आता निवडणुकीच्या रिंगणात उतरणार अशी चर्चा रंगलेली आहे. काँग्रेसकडून त्या निवडणूक लढणार मुंबईमध्ये अशी माहिती समोर येते आणि त्याला कारण ठरलेलं आहे खासदार वर्षा गायकवाड यांच्यासोबतची प्रिया दत्त यांची भेट आणि त्यामुळे त्या आता विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आणि सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार आशिष शेलार भाजपचे नेते, मुंबई अध्यक्ष भाजपचे आशिष शेलार यांच्या विरोधामध्ये प्रिया दत्त यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं जाणार असल्याचं कळतंय. त्यामुळे आता आशिष शेलार यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नसेल. आशिष शेलार यांच्या नावाची चर्चा मुंबईमध्ये सुरू असतानाच आता त्यांच्या विरोधामध्ये प्रिया दत्त यांच्यासारखा एक तगडा उमेदवार देण्याची तयारी काँग्रेसनं केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे ही जी निवडणूक आहे विधानसभेची ती चुरशीची होण्याची शक्यता आहे.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.